ललित कला अकादमी पुणे येथे नाटकाचा प्रयोग सुरू असताना काही समाजकंटक तेथे येऊन घोषणाबाजी करत व कलाकारांना मारझोड केली व महिला कलाकारांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. वरून पोलीस प्रशासनावर सरकाराचा दाब दाखवून कलाकार, दिग्दर्शक, विभागप्रमुख यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. त्यात अमळनेरचे कलाकार भावेश राजेंद्र व भूमिका घोरपडे हे कलाकार होते. त्या घटनेच्या व सरकारच्या विरोधात अमळनेर ग्रामीण व शहर काँग्रेस कमिटी तसेच समविचारी पुरोगामी संघटना व आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अमळनेरात प्रांताधिकारी कार्यालयासमोर निषेध व्यक्त करण्यासाठी मोर्चा काढण्यात आला.
भारतीताई गाला या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त.
घरी पाठवलं. 700 विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्याचं काय याचा कोणीही विचार करायला तयार नाही सत्ताधारी. आणि संपूर्ण भारतभर, महाराष्ट्रभर हे वातावरण पेटलंय. नेमकं काय आहे हे मी अशोक पवार सरांना सांगेल की त्यांनी आपल्या समुदायाला हे समजावून सांगावं की आपण हा निषेध नेमका कशासाठी करतो आहोत.
आतंकवादी भाजप विचारसरणीचा, आतंकवादी भाजप विचारसरणीचा.
कोणी जेवण करतं, कोणी पाणी पितं, कोणी वाचन करतं. आपण जर आपल्याला आठवत असेल, रामायण सिरियल चालू होती तेव्हा अरुण गोविल चेन स्मोकर होते, पुढे शूटिंग करायचे आणि पाठीमागे जाऊन सिगार प्यायचे, असे दृश्य आले. मग त्यांनी काय रामाचं विडंबन केलं? चला दादू इंदुरीकरांचं गाढवाचं लग्न घ्या. गाढवाचं लग्न हे गाजलेलं नाटक, त्या नाटकामध्ये सावळ्या कुंभार जीविताचा प्रश्न निर्माण झाला होता. म्हणून पुणे विद्यापीठाने असं ठरवलं की या मुलांना विद्यापीठात परत जाऊ द्यायचं नाही, हॉस्टेलला परत जाऊ द्यायचं नाही, त्यांची राहण्याची व्यवस्था बाहेर केली. आणि आत्ताही या क्षणाला सगळ्या मुलांचे मोबाईल बंद आहेत, प्राध्यापकांचे मोबाईल बंद आहेत आणि सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या गावी पाठवलं किंवा तुमच्या सुरक्षित ठिकाणी राहा. असं जर होत असेल तर मला वाटतं की या प्रतिभाताई शिंदेंनी जे केलंय की आपल्या एकूणच सगळ्या संघटना एकत्र करून आपण यांना तोंड दिलं पाहिजे, तो प्रयोग किती गरजेचा आहे, ही एक गोष्ट पुन्हा एकदा आपल्याला जाणवते की संपूर्ण भारतातल्या 133 संघटना पुरोगामी विचाराच्या एकत्र झाल्या आणि त्या सगळ्या एकत्र झाल्या नसत्या तर कदाचित त्या दिवशी एखाद्या मुला मुलीचा मुर्दा पडायला वेळ लागला नसता. म्हणून मला या सर्व पुरोगामी संघटनांचा किंवा एकूणच संपूर्ण प्रतिभाताई शिंदेंनी तयार केलेल्या या संपूर्ण संघटनाचा मला आधार वाटला आणि म्हणून मी माझी मुलगी सक्षम आहे असं सांगून इथं थांबू शकलो. अन्यथा मला देखील ढुंगणाला पाय लावून तिथपर्यंत जावं लागलं असतं. पण माझा विश्वास होता या पुरोगामी संघटनांवर की हे आमच्या लेकरांचं हित पाहतील, संरक्षण पाहतील. डॉक्टर साहेबांनी जे सांगितलं की त्यातल्या या भाऊगर्दीमध्ये एक माणूस असा होता की जो त्या ABVP वाल्यांना बोलत होता, तर त्याला सस्पेंड केला. म्हणजे एक प्रकारे त्यांच्या होला लावणारा माणूस त्यांना पाहिजे. आणि मग प्रत्येक जण पोटासाठी या सगळ्या गोष्टींना मनात इच्छा नसेल तरी सुद्धा पाठिंबा देतो. म्हणून मला वाटतं की या आपल्या पुन्हा एकदा सांगतो की आपण सारे रामाला मानणारे, कृष्णाला मानणारे आहोत ना, की आपण काय आपल्या घरात देवारा नाही का? पण आपण त्याचा अवडंबर सार्वजनिक ठिकाणी करत नाही. आपला देव आपल्या घरापुरता. जे संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की आपला देव माणसात देव पहा, देव माणसात पाहायचा आहे. आणि हे सगळे राक्षस माणसाला मारायला निघाले. म्हणून आपल्याला पुन्हा एकदा एकीचं दर्शन देणं गरजेचंच आहे.